कीर्तन देव आणि संत हे सगळ्यांचे असतात. बोला, कीर्तन देव आणि संत हे सगळ्यांचे असतात. महाराज कोणा एकट्याचा नसतो आणि जो कोणा एकट्याचा असतो तो महाराज नसतो, तो पाहुणा असतो. विठ्ठल त्या ठिकाणी अतिशय ती परंपरा शंकराचार्यांपासून दत्तात्रयांचे सोळा अवतार झाले. आता कधी कथा असेल, बराच वेळ असेल, आपल्याला सगळं मांडता येईल बरं का. दोन अवतार तरी आपल्याला विचलित जवळजवळ आपल्या परिचयाचे आहेत थोडेसे. एक असे होते श्रीपाद स्वामी आणि एक वल्लभाचार्य. आणि त्यांची जी राहण्याची पद्धत आहे, गिरी असतात. एखादी महाराज भगवे कपड्यावाले दिसले तर ते गिरी संप्रदायाचे असू शकतात, पुरी संप्रदायाचे असू शकतात, इंचगिरी संप्रदायाचे असू शकतात, भारती संप्रदायाचे असू शकतात, नाथ संप्रदायाचे असू शकतात, शैव संप्रदायाचे असू शकतात, बौद्ध संप्रदायाचे असू शकतात, इस्लाम संप्रदायाचे असू शकतात, जैन संप्रदायाचे असू शकतात. आणि दत्तात्रया हे दिगंबर संप्रदायाचे. विठ्ठल फक्त लंगोटी लावायची, अहो खिसाच नाही तिथं, पाकिट कसलं, फक्त लंगोटी लावायची आणि अंगाला भस्म लावायचा आणि दिगंबर अवस्थेमध्ये राहायचं. भगवान प्रभू रामचंद्र सुद्धा अकरा वर्ष या पृथ्वीवर दिगंबर अवस्थेमध्ये राहिले आणि मग गंगेमध्ये त्यांनी ते अर्पण केला. ही दिगंबर अवस्था आहे. मग आपण भजन म्हणताना नुसते दत्तात्रयाचं नाव घेत नाही, त्यांची जी अवस्था आहे दिगंबर अवस्था त्याचंही वर्णन करतो आणि जे त्यांचे अवतार झाले तो त्याचंही वर्णन करतो. एकदा भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद स्वामी आणि वल्लभाचार्य, तर त्याच्यामध्ये एका अवताराला फक्त मानुभाव समाज, मानुभाव संप्रदायाचे लोक मानतात. ते म्हणतात बा म्हणजे आमचा देवंदेव कृष्णाची भक्ती करतात. मला जास्त भानगड फोडायची नाही, फक्त माहिती सांगायची. मग त्यामध्ये एक मुखी जो दत्त आहे त्याला मानुभाव संप्रदायाचे लोक मानतात आणि आपले लोक तर सगळ्या देवांना मानतात. मंदिरात तर दर्शन घेतात, पण माऊलीने सांगितलं मस्जिदीमध्ये पण दर्शन घ्या.
जे जे देखे भूत तेथे मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. अरे दिसन त्याला देव माना माऊली म्हणतात. आपल्या द्वेष नाही, मत्सर नाही, कोणाच्या संप्रदायाची, कोणाच्या देवाची, कोणत्या माणसाची, कोणत्या जीवाची, कोणाचाही आपल्याला निंदा करायची नाही. माऊलीची आज्ञा आहे महाराज. असो, अशा प्रकारे भगवान दत्तात्रय सोळा त्यांचे अवतार सांगितलेले आहेत. श्रीमद भागवतामध्ये अतिशय सुंदर कथा आहेत त्यांच्या. पण.